चार सांगड काढलेले असतात म्हणजे आज बायलेक फोन कर मला मिरसांग वाटून दोर म्हणून आता हा बायलेक फोन करतो अशी मिरसांग वाटून दोर आणि ते आवडती सांगड आवड रुचिक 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 सांगडाचे आहे दुमड मेटले त्यांचे इथं इल्लोय दुबाव ना कुठाय अक्षय म्हणतात इल्ले असा तर आज आम्ही टिचिंग एक्सपिरियन्स घेतलेला असा एक सांगायला लागलेला आमच्या बारीकशे बारीक असा आपण बरे हा तर आमच्याकडे एक्सपिरियन्स होल्डर आमचा समीर नाईक असा बोरेचा त्यांनी आम्हाला दाखवले कसे किंवा फिशिंग करे पण फर्स्ट लागलेली असा एक सुंगट सांगाट सांगाट सुंगाट <laughs> नी सांगाट म्हणतात ते सांगायचे म्हणजे आम्ही चढ तेपान हा आणि जे फर्स्ट हा बोरी भाजी शेवटून जाली त्यांना फटफटीत एकाच देवात एक सांगट हंगा लागलेले असा कळ ना काय <laughs> भिवप मिठाचे वाडे किती असले मागाच गोबर सांगट लागले म्हणून आहे ना पण त्या कशी काढ त्याचा एक्सपिरियन्स आपला असला जाय ना झाल्या तुझे साकणा सांगतात रगत येऊ ते तुझ्या हातीच्याच रगत ओ पांडू पांडू द स्पेशलिस्ट स्पेशलिस्ट इन फिशिंग हे बरे होल्डिंग करून घेतलेला पोहोच आज आशेन येण पाच सण की आज येतले म्हणून आशे आशेचे उदक पडोक ना एक दोन सांगता लागलेले असं आमका सो होप फॉर द बेस्ट गोया आता त्या मुख्य लागतं ते गडी घातलेली आहात मुख्य काड़, काड़, वर काड़। का वर काढ अरे हे काय आता इतके काहीच कळना पण यादे वडले लागलेले असा जे मला दिसते सगळ्यांना त्यांना वाट या वाट्याक सगळे जबाबदारी वाट्याचा लाभ घेऊयात पहि আয় ভের এপোয়ে আর Александedi পযেল অযে एक हा एवढी सांगड आणि त्याची उमेद किती अशी पावर सारखा एक्सायटेड मनीस एक्सायटेड मनीस म्हणजे आता जे तुम्ही गोरव वयता त्यांना तुमचं पेशन हे व्हरी इंपॉर्टंट पेशन सगळे कामाक पेशन जाय फक्त गोरोवक नाही कितें काम करतो कसं तर पेशन्स जाय हे तुम्ही लक्षात दोरचे आणि बरोव <laughs> पाणी जादू गेलो हो आमचो बेस्ट म्हणटा एक पालू तो सारको व्हडलो सायझीन सुद्दां तीन किलो तरी ओके ओके ऐ जाऊन असं चौथे सांगड कड कड वर कड आता आम ठीक वर कड वर ठीक बरोबर फार बोल ते मोदी अरे मस्त हं बरे ولد आमरे हे हे माझे चौथे सांगड आनी हे सगळ्यात मोठे सांगट यू कॅन सी दिस सांगट काटो मारते आहे आधी असा बयात कितले मोठे सांगट आणि वसं पावर जो असा बय

अबे वट्टा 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 <laughs> पळयात कसे कीले काढपते हे सांगड लागलाشي म्हाका मकानला मोठे कितन दुस्ते अस्ताले हे समज जाले सांगड जाले म्हाका दिसता आ ओय या बई पळयात पळयात तू असे सांगड काढला ते आ वालर वालर एकका मिनिटा गौरव आज पोणायत तरी गेका घरा आज आमटिक जातले इसै इल्लोय इस तु बावना मजा आली मजा आली मजा आली मजा नाही साहब आम्ही भरन नसते गाडीया नगर आगे पाच अंगडा गाडी हा बोट बोट रामगिरी तरिष्ठानो तुम्ही पहिला अस्तले गुरुपा तितली मजा येत <laughs> होती <laughs> <दागे दागे दागे। laughs> तर आम्ही भरत गाडी तुमचे सगळ्यांचे स्वागत करता तर तरिष्ठानो तुमका खबर अस्तली सगळे आपापल्या कामान बिजी होता कोण तर रातच्या कामाक कामां लायफान फक्त काम काम आणि काम लायफ सारकी स्ट्रेसफूल जाता तर असल्या मनशां स्ट्रेस कमी करपाक दीस मेळटा तो म्हटल्यार संडे संडे म्हटल्यार भायर एकतर वयता न्हिजोन रावल्यार घरा घराकडे आयकोन घेवचें पडटा किती रे दिसभर न्हिदता आणि दीस काम केला ते कोण पैना आणि दुसरे म्हटल्यार भायर गेलो ज्यारू आयकून घेऊ पडटा असे हे आमचे लायफ आमचे आई बाबा भयण भाऊ बायल गर्लफ्रेंड हे सगळ्यांचे पहिली आयकून घेवचे पडटा अशी ही आमची लायफ सगळे टेन्शन घेवन जगता जगता कळत ना केन्ना व्हडलो झाला आणि वर्षा वाढत गेली तर इश्टा चड स्ट्रेस घे तुमी तुम्ही बी संडे एन्जॉय करत बालपणाचे फ्रेंड्स परत येतले काय मेळपाक बारीकपणाची याद परत ताजी जातली काय पहिलीचे दीस परत जगपाक मेटले काय अशी ही आमची लाईफ तर मित्रांनो आम्ही घरात सरता सर विचारता आई आज किंवा नुसते घेतला गे नुसते घेतला म्हणत ज्या जिवाक मे बरे दिसतं आणि ना म्हटल्या रोखडेच तोंड वाकडे जाता उकड्या शीत आणि नुसत्याची कडी आणि भाजलेलो कोपो हे आमच्या गोयकारांचे फेवरेट नुस्तें म्हटल्यार गोयकार खूश तर इश्टा नो असेच व्हिडिओ पळोवपाक पोळपूक तर तुमचे कडेन हांव मागता तुम्ही माझा युट्यूब चॅनल करात करईक करा आणि शेअर करा तुमचे कडेन मना मनापासून मागता आणि तुमकां सगळ्यांना देव बरे करू म्हणटा ॲन्ड प्लीज सपोर्ट द લોકલ બોજ થેન્ક યુ યસ કમાલ ગાઈઝ

ते फर्स्ट टायम हांगा उरुपाक आयल्ले तेंक बरें दिसते लागलेले आता <laughs>